चातुर्मासाचे हिंदू धर्मामध्ये खूप महत्त्व आहे आणि ह्या चातुर्मासात आपण अनेक प्रकारचे सण साजरे करतो आणि मांगल्याचं प्रतीक म्हणून आपण घराघरात तोरण लावत असतो. तर आज मी त्यासाठी तुमच्यासोबत आंब्याच्या पानांचे तोरणाचे वेगवेगळे प्रकार घेऊन आलेले आहे. तर व्हिडिओ हा खूप मस्त आहे, शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलला पहिल्यांदा भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तर बघा, आपण सगळ्यात आधी आंब्याच्या पानांचं स्वस्तिक बनवणार आहोत. तर हे मी कुठल्याही प्रकारचं याला सुईदोरा वापरणार नाही आहे. तर बघा मी कसं बनवणार आहे ते आपण पुढे बघूया. तर एकसारख्या आकाराचे चार पानं घ्यायचे आहेत आणि डबल साइडेड टेप आपल्याला लागणार आहे. डबल साइडेड टेप आपण छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून घ्यायचा आहे आणि आपण जशी अधिकाची फुली करतो, प्लस साईन करतो, त्या पद्धतीने सगळे पानं जे आहेत ते एकमेकाला सेंटरने चिटकवून द्यायचे आहेत आणि एका पानाच्या मधोमध आपण परत एक छोटासा डबल साइडेड टेप घेणार आहोत आणि व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ते फोल्ड करायचं आहे, जेणेकरून त्याला स्वस्तिकचा आकार येईल. स्वस्तिक आपल्या सगळ्यांना माहीत आहे, शुभ संकेत म्हणून किंवा एक आपण हे करत असतो, कुंकवाचं बनवत असतो, तर तुम्ही याच पद्धतीचे वेगवेगळे भरपूर असे स्वस्तिक बनवून तुम्ही भिंतींवरती सुद्धा लावू शकतात. गणपतीचा सण आता आलेला आहे, अनेक प्रकारचे सण आता येणार आहे, तर तुम्ही त्यासाठी कुठल्याही या प्रकारचं तोरण बनवून तुम्ही आपल्या घराची शोभा वाढवू शकता. त्याच पद्धतीने एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये निर्माण करू शकता. तर खूप सुंदर दिसतं हे भिंतींवरती लावून तुम्ही अशी त्याच्या मधोमध वेगवेगळ्या प्रकारचे फुलंसुद्धा तुम्ही चिटकवू शकतात किंवा सुई दोऱ्याने तुम्ही शिवलं तरीसुद्धा चालेल. आता बघा किती सुंदर आणि अगदी झटपट होणारं आहे हे असं आपलं स्वस्तिक जे आहे ते तयार झालेलं आहे. आता आपण एक छोटंसं तोरण बनवणार आहोत. हे तोरण अगदी सिंपल आहे, ज्यांनी याआधी कधीही तोरण बनवलेलं नाही, खास त्या लोकांसाठी सिंपलसी मी एक पद्धत घेऊन आलेली आहे. तर बघा, असं फास्ट जे आपण तयार करतो तर त्या पद्धतीने तयार करायचं आहे आणि आंब्याच्या पानाचं जे देठ आहे त्या देठाला आपण ए बांधून घेणार आहोत दोरा आणि थोडा दोरा आपण बांधण्यासाठी एका साईडला सोडायचा आहे. कमीत कमी सात आठ इंच दोरा आपण सोडून घे घेणार आहोत. त्यानंतर सुई जो दोरा आहे मेन त्याला आपण सुई ओवणार आहोत आणि व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारची फुलं, खास करून झेंडूची फुलं ऑल सीझनमध्ये अवेलेबल असतात, तर तुम्ही कुठल्याही प्रकारची फुलं जी तुमच्या घरातसुद्धा अवेलेबल असेल तर तीसुद्धा वापरू शकतात. आणि अशा पद्धतीचं तोरण तुम्ही अल्टरनेट डेलाच तुमच्या घरामध्ये लावू शकतात. खूप मस्त दिसतं हे तोरण आणि पटकन होतं. त्याच पद्धतीने नवीन तोरण लावलं घरामध्ये की खूप पॉझिटिव्ह एनर्जी असते आणि छान वाटतं. असं सणवार असले की मग घरामध्ये खूप मज्जा असते. तर त्याच पद्धतीने तोरणसुद्धा हे एक आपल्या एक अविभाज्य घटक आहे सणांचाच, कारण तोरण नवीन तोरण लागलं की घरामध्ये एक वेगळाच एनर्जी असते. तर तुम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारचे तोरण नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला यातलं कुठलं तोरण आवडतं आहे तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ जर आवडला तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच छान छान व्हिडिओज बघण्याचा आनंद मिळेल. त्याच पद्धतीने बेल आयकॉन जर प्रेस केलं तर तुम्हाला सगळ्याच व्हिडिओंचं नोटिफिकेशन मिळेल. तर बघा मी अशा पद्धतीने जी सिक्वेन्स तुम्हाला दाखवली आहे, आधी एक पान, नंतर एक झेंडूचं फूल, एक व्हाईट कलरचं फूल, परत एक झेंडूचं फूल आणि आंब्याचं पान, अशा पद्धतीने मी पूर्ण जेवढं दाराचं माप आहे तेवढं करून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने मी ती बांधून घेतलेलं आहे. मग किती सुंदर दिसतं, अगदी सिंपल आणि झटपट होणारं तोरण आहे. तर पुढचं एक तोरण आहे ज्याच्यामध्ये मी छोट्या छोट्या घंटी जे असतात त्या घंटाच्या ते तयार करणार आहे आंब्याच्या पानांचं. तर खूपच मस्त, हे मला तर खूप जास्त आवडलं आणि एक नवीन काहीतरी वेग ट्राय करण्याचा पण आनंद आपल्याला मिळत असतो, नवीन शिकण्याचा आनंद मिळत असतो. तर बघा कैचीच्या मदतीने आधी देठ कापून मी जी मधली शिरा आहे त्याच्या आजूबाजू मध्यापर्यंत कट करून घेतलेला आहे आणि थोडंसं डिफिकल्ट आहे, एक दोन पानं तुमच्या आधी फाटू शकतात, पण हे तो ही जी आहे ना खूप मस्त दिसतं. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही वेगवेगळे प्रकारसुद्धा करू शकतात. तर बघा याच्यामध्ये मी आता आपण काय करायचं आहे, जी मधली शिरा आहे त्यातून हे वरच्या साईडने टाकून खालून मग हे ओढायचं आहे. आणि हे ओढताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, हे म्हणजे नॅचरल पान आहे तर हे फाटू पण शकतं आणि फाटतं. जेव्हा तुम्ही फर्स्ट टाईम ट्राय करता तर त्यावेळेला हे थोडं फाटतंच. तर तर हळूवार पद्धतीने हे करायचं आहे. मी तुम्हाला दोन वेळा करून दाखवणार आहे जेणेकरून तुम्हाला कळेल की हे मी कसं तयार केलेलं आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये आणि खूपच मस्त आणि सुंदर दिसतं हे तोरण. बघा अशा पद्धतीने जसं आपण मेहंदीचा कोन फोल्ड करतो ना त्या पद्धतीने हे फोल्ड करायचं आणि जे होल वरती दिसते तर ते एकदम कमी दिसायला हवं, म्हणजे दिसेन असं होईल एवढं आपल्याला पान ताणून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर अशा पद्धतीने आपली बेल जी आहे म्हणजे घंटीचा आकार जो आहे पानाचा तो तयार झालेला आहे. आणि वरची जी देठ आहे ते देठ आपण आतमध्येच खोचणार आहोत, जेणेकरून एक सर्कल असं तयार होईल, जेणेकरून एक आपण त्याच्यामध्ये ओवण्यासाठी असं तयार झालेलं आहे. बघू शकता तुम्ही किती मस्त दिसतंय. त्याच पद्धतीने पुन्हा एकदा मी करून दाखवणार आहे. बघा तुम्ही हे तोरण नक्की ट्राय करा आणि तुमचे तोरणसुद्धा कसे झाले किंवा याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे काही आयडियाज असतील तर त्यासुद्धा मला कमेंट करून कळवायला विसरू नका. तोरणाचं तुमच्याकडे जर वेगळं काही महत्त्व असेल तर आपल्या वेगळ्या प्रेक्षकांनासुद्धा ते कळू द्या. तर तुम्ही मला हे सगळं कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठलेच व्हिडिओ बघायला आवडतील आपल्या चॅनलवर ते सुद्धा मला तुम्ही नक्की कळवा.
बघा किती सिंपल आणि पटकन असं आपलं तोरण घंटी जी आहे ती तयार झालेली आहे. आणि मी थोडं थोडं अंतर सोडून ह्या घंटी जी आहे ते मी ओवून घेणार आहे दोऱ्यामध्ये, जेणेकरून एक आपण तोरण याचं बनवू शकतो. बघा किती सुंदर दिसतं. याच्यामध्ये तुम्ही एक फूलसुद्धा ॲड करू शकता, मधोमध शिवून दोऱ्याच्या मदतीने एक ॲड करू शकतात. आणि अशाच पद्धतीने तुम्ही थोडंसं अंतर सोडून हे एकमेकांना बांधून घ्यायचे. जसं आपण साधी गाठ करतो तशाच पद्धतीने मी हे ते गाठ करून घेतलेले आहे. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये फुलं, वेगवेगळ्या प्रकारची फुलं, वेगवेगळ्या रंगाची फुलं याच्यामध्ये टाकू शकतात. मी तुम्हाला जस्ट दाखवण्यासाठी हे प्लेनच तयार करून घेतलेलं आहे, सिम्पलचं असं तयार करून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकतात. खूप पटकन आणि झटपट होतं हे पण तोरण. हे बघा किती छान दिसतंय. पण तुमच्या क्रिएटिव्हिटीनुसार तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या रंगाची फुलंसुद्धा वापरू शकतात. आता पुढचं आपण एक छोटंसं डेकोरेटिव्ह पीस तयार करणार आहोत. सगळ्या आंब्याच्या पानांची जी देठं आहेत ती कापून घ्यायची आहेत आणि तुम्ही हे सुद्धा डबल साइडेड टेपच्या मदतीने करू शकतात, पण मी सुई दोराने करून दाखवते आहे, कारण प्रत्येक वेळेला डबल साइडेड टेप अवेलेबल असेल असं नाही. तर बघा मी प-, पानं जी आहे ती अर्ध्यात अशी वाकून फोल्ड करून ती सगळी पानं म्हणजे पाच पानं मला घ्यायची आहेत. पाच पानांचं एक पीस मी तयार करणार आहे. तर ती सगळी मी खालच्या साईडने सुई टाकून सगळी पानं जी आहे ती अशा पद्धतीने शिवून घेणार आहे. बघा अशा पद्धतीने शिवून घ्यायचं आहे आणि त्याच पद्धतीने पूर्ण असं पॅक करून द्यायचं आहे, जेणेकरून हे लूज पडायला नको आणि जोपर्यंत पानं सुकत नाही तोवर भिंतीवर हे छान दिसतं. तर बघा त्यासाठी आपल्याला व्यवस्थित असं हे शिवून घ्यायचं आहे. दोन तीन वेळेला वर खाली सुई दोरा करून ते पॅक करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि सुई बाहेर न करता त्यालाच आपण पुढची अटॅचमेंट करणार आहोत, जेणेकरून एकाच वेळेला आपली सगळी कामं होतील. बघा आता मी हे तयार करून घेतलेलं आहे आणि एक फूल जे आहे ते मधोमध शिवून घेणार आहे, त्यालासुद्धा मी व्यवस्थित पॅक करून घेणार आहे. जर तुम्हाला हे असं पॅक करायला जमत नसेल तर तुम्ही हे फूल जे आहे किंवा याच्या व्यतिरिक्त वेगळं फूल जे येतं ते सुद्धा तुम्ही डबल साइडेड टेपच्या मदतीने मधोमध चिटकवून द्यायचं आहे. त्यानंतर मी अशी व्हाईट कलरची फुलं घेतलेली आहेत आणि ती आता मी याच्यामध्ये ओवून घेणार आहे, जेणेकरून आपल्याला असं झुंबरसारखं लुक मिळेल. तर बघा अशा पद्धतीने मी सगळी फुलं जी आहे ती ओवून घेते आहे. आता बघा सगळी फुलं म्हणजे पाच फुलं मी तयार करून घेतलेली आहे आणि त्याच पद्धतीने खाली एक वेगळ्या रंगाचं फूल घेऊन मी हे अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त आणि सुंदर आणि झटपट होणारं हे आहे. तुम्ही जर आणि खालच्या साईडला गाठ मारून घ्यायची जेणेकरून फूल आपलं बाहेर पडणार नाही आणि एकदम मस्त असं तयार झालेलं आहे. आता बघा ते फूल जे आहे ते मी फूल काढून तुम्हाला डबल साइडेड टेपच्या मदतीने सुद्धा दाखवते आहे की कसं तुम्ही करू शकता. जर तुम्हाला शिवता आलं नाही तर अशा पद्धतीने जस्ट एक डबल साइडेड टेपचा छोटासा तुकडा घ्यायचा आहे आणि फूल ते आहे ते चिटकवून द्यायचं आहे. किती मस्त आपलं पीस तयार झालेलं आहे. त्याच पद्धतीने आपण भिंतींवरती तुम्ही हे गणपतीच्या सजावटीसाठी सुद्धा वापरू शकतात. बघा डबल साइडेड टेपचा एक छोटासा पीस घ्यायचा आहे, भिंतीवर लावायचा आहे आणि जे आपण तयार केलेलं पीस आहे ते लावून द्यायचं आहे. थोडा मोठा टेप घेतला तरी पण चालेल. आणि अशा पद्धतीने तुम्ही लाईन पूर्ण एक लाईनसुद्धा तयार करू शकतात. खूपच सुंदर हे सगळे झालेले आहे. तर तुम्हाला यातलं कुठलं आवडलं हेही मला सांगा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हेही मला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत आहे वेळ तर घ्या शिकून.